स्पर्धा म्हणजे आत्मविश्वास कमावण्याची एक जागा. स्टेजवर पडण्याची मला भयंकर भीती वाटते, आजही मला ती वाटते. जोपर्यंत आपल्याला स्वप्न पडत राहतात तोपर्यंत आपण जिवंत आहोत असं मला वाटतं. मला गाणं शिकायचंय. पूर्वी कधीतरी मी शिकले होते, पण आता मला परत शिकायचंय, तर आता मी करीन हा प्रयत्न असं मला वाटतंय. स्वप्न बघत राहा, ती पूर्ण होतात.
श्रावण क्वीन या स्पर्धेसाठी कोण आलेला आहे? ओ my God, actress Mugdha ताई, कशी आहे?
मस्त मजेत, आणि आता तर फारच मजेत.
हो, सो ही स्पर्धा पाहताना काय नेमका अनुभव होता? काय तुला असं असं झालं का बाबा काहीतरी आठवलं किंवा अंगावर काटा आला, नेमकं काय होती तुझी भावना?
हो, मला आठवलं की जेव्हा मी ह्या मुलींना त्यांच्या ग्रूमिंग सेशनसाठी गेले होते तेव्हा त्या सगळ्या इतक्या बिचाऱ्या म्हणजे घाबरलेल्या, भेदरलेल्या, ऑब्व्हियसली म्हणजे तसं होणारच, आणि आज त्या इतक्या छान कॉन्फिडेंटली वावरत होत्या की मला बघून फार बरं वाटलं, छान वाटलं.
पण ते पाहताना तुला तुझा कोणता क्षण असा आठवला का, किंवा काही असं होतं ना बाबा मी इथे असे तर मी असं केलं असतं?
अगं नाही नाही, मला पूर्वीचा नाही आठवला, मला आत्ताचा सुद्धा आठवला. म्हणजे आज या स्टेजला सुद्धा आपल्याला स्टेजवर जाऊन 10 लोकांसमोर, 1000 माणसांसमोर काहीतरी बोलायचं म्हटल्यावर टेन्शन येतं. आणि या मुली लहान आहेत ग, 18, 19, 20, 22 वर्षाच्या मुली आहेत आणि त्यांच्यासाठी ते मोठं चॅलेंज आहे, पण त्यांनी ते खूप छान केलं.
स्पर्धा म्हणजे तुझ्यासाठी नेमकं काय, कसं पाहते?
स्पर्धा म्हणजे आत्मविश्वास कमावण्याची एक जागा.
ओके, आणि फॅशन म्हणजे?
फॅशन म्हणजे ज्याच्यामध्ये आपण कम्फर्टेबल असू ते.
पण तुझ्यासाठी फॅशन म्हणजे नेमकं काय, म्हणजे कोणत्या पद्धतीचं फॅशन तू फॉलो करते? तुला ट्रेंड फॉलो करायला आवडतं की स्वतःचं क्रिएट करायला आवडतं?
मी आयुष्यात कधीही कुठलीही ट्रेंड फॉलो केलेली नाही. मी अत्यंत आवडीने साड्या नेसते किंवा सलवार कुर्ते घालते आणि तीच माझी फॅशन आहे, मला तेच आवडतं.
सो एखादा कोणता असा किस्सा आहे का स्पर्धेचा? काही वेळेस ना छान किस्सा असतो, काही वेळेस असं वाईट, म्हणजे काहीतरी धडपडतोच आपण स्टेजवर किंवा काहीतरी गोंधळतोच, तर तसं तुझं काय?
मला आजही मी स्टेजवर गेल्यावर मी माझ्या साडीत किंवा माझ्या चपलेत अडकून पडीन याची भीती वाटते, कारण आत्तापर्यंत मी अनेक वेळा स्टेजवर पडलेली आहे. म्हणजे चालू नाटकात पडले, स्पर्धेच्या वेळी बक्षीस घ्यायला जाताना पडलेली. स्टेजवर पडण्याची मला भयंकर भीती वाटते, आजही मला ती वाटते.
असं आपल्या स्पर्धेचं नाव आहे श्रावण क्वीन. क्वीन म्हणजे तुझ्यासाठी काय बरं, आणि क्वीन बनण्यासाठी, होण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे?
मला असं वाटतं की एक काहीतरी स्वप्न बघावं आणि ते मिळवण्यासाठी खूप मेहनत करावी आणि त्याच्यातला जसजसा एक एक टप्पा आपण पुढे पुढे जातो तसतसं जे आपल्याला एक जे फिलिंग येतं ना ते म्हणजे क्वीन असणं.
सो स्वप्न असं तू नाव घेतलंय, सो मला त्यावरून प्रश्न विचारायचा आहे. अर्थात बरीच स्वप्न तुझी पूर्ण झाली आहेत, खूप यश मिळालंय, तरीही या क्षणाला तुझं स्वप्न आता काय आहे, काय अजून अचिव्हमेंट करायचं आहे?
अगं स्वप्न जोपर्यंत आपल्याला स्वप्न पडत राहतात तोपर्यंत आपण जिवंत आहोत असं मला वाटतं. त्याच्यामुळे रोज मला काहीतरी नवीन स्वप्न पडतं.
ते मिळवण्यासाठी मी प्रयत्न करते, मेहनत करते. सध्या माझं स्वप्न म्हणजे मला पुढच्या वर्षी माझ्या मुलीला घेऊन तिला पाहिजे त्या ठिकाणी सुट्टीसाठी जायचंय. पुन्हा एकदा ती जागा म्हणजे माझ्या आत्ताच्या आवाक्याच्या बाहेरची आहे, पण मी वर्षभर खूप प्रयत्न करणार आहे आणि मी तिला नेणार आहे. अर्थात आम्ही सगळे म्हणजे माझं पूर्ण कुटुंब आम्ही जाऊ, पण ते माझं स्वप्न आहे.
त्याचबरोबर काही मॅनिफेस्ट आहे का?
श्रावण क्वीनमध्ये येणं हेच मॅनिफेस्ट आहे, कारण आमच्या वेळी कुठे होतं असं काही, आम्ही कुठे या स्पर्धेत आलो होतो, पण एक दिवस कधीतरी आपण इथे जाऊ, आपण या मुलींचं ग्रूमिंग करू, हेही कधीतरी स्वप्न होतं, ते पूर्ण झालं.
कमाल आहे. श्रावण महिना आता सुरू झालाय, सो श्रावण महिना खास आहे का तुझ्यासाठी? व्रत वगैरे, उपवास असं काही करते?
माझ्यासाठी अत्यंत खास आहे श्रावण महिना, कारण माझ्या खूप जवळच्या काही व्यक्तींचे वाढदिवस म्हणजे जन्मदिवस या महिन्यातले असतात आणि एकूण श्रावण महिना आपल्याला आवडतो, कारण छान उत्साही आनंदी वातावरण असतं, त्याच्यामुळे श्रावण महिना हा नेहमीच खास असतो.
प्रत्येकासाठी आपला स्वतःचा एक आदर्श व्यक्ती असतोच, पण काय होतं ना, बऱ्याच वेळेस टप्प्याटप्प्याने आपले आदर्श काही वेळेस बदलतात किंवा नवीन ॲड होतात, ते प्रोजेक्टच्या माध्यमातून असो, पुस्तक वाचताना असो. तर आता सध्या कोण आहे आदर्श?
बापरे, अवघड प्रश्न आहे हा. सध्या आदर्श कोण आहे असं म्हटलं तर सध्या मी दुर्गा भागवतांची काही पुस्तकं वाचते, त्याच्यामुळे दुर्गाबाई भागवत हे सध्याचं माझा आदर्श आहे.
कलाक्षेत्रात ना कधीच असं नाहीये की काहीतरी आपलं शिक्षण जे आहे तर ते संपतं. आपल्याला असं वाटतं शिकत राहावं, शिकत राहावं. तर आता सध्या काय शिकायची बरं इच्छा आहे?
मला गाणं शिकायचंय. पूर्वी कधीतरी मी शिकले होते, पण आता मला परत शिकायचंय, तर आता मी करीन हा प्रयत्न असं मला वाटतंय.
कमाल आहे. जाता जाता प्रेक्षकांना, त्याचबरोबर जे नवोदित कलाकार येऊ पाहतायत त्यांना काय सांगशील?
स्वप्न बघत राहा, ती पूर्ण होतात. आज या श्रावण क्वीन स्पर्धेमध्ये मी म्हटलं तसं की त्या दिवशी मी 16 जणींना बघितलं होतं, त्यांच्यापैकी तिघी जणी आज खऱ्या अर्थाने विनर्स झाल्या. त्यांचंही स्वप्न असंच धडपडत पूर्ण झालं, पण तसं सगळ्यांची स्वप्न पूर्ण होतात, ती बघत राहिली पाहिजे.